नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, satya police times. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी satya police times या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळाचे कला वाणिज्य आणि विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय आणि द ग तटकरे कला आणि वाणिज्य महाविद्यालयाच्या संयुक्त विद्यमाने 21 जून 2024 रोजी आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राध्यापक कसबे पी पी, प्राध्यापक वाडीकर के जे यांनी टाळ्या वाजवणं, ताडासन, मसल स्ट्रेंथ, सूर्यनमस्कार, प्राणायाम आदी योगासनांचे विद्यार्थ्यांना प्रशिक्षण दिले. यावेळी प्राध्यापक कसबे पी पी व प्राध्यापक वाडीकर के जे यांनी योगाचं महत्त्व समजावून सांगितलं. योगामुळे लवचिकता, ताकद, संतुलन आणि मुद्रा सुधारते. हे तीव्र वेदना व्यवस्थापित करण्यात, हृदय आणि रक्तवाहिन्यांसंबंधी आरोग्य सुधारण्यास आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यात मदत करू शकते. ध्यान आणि श्वासोच्छवासाच्या व्यायामासारख्या योगासनांमुळे तणाव, चिंता आणि नैराश्य लक्षणीयरित्या कमी होऊ शकते. हे चांगल्या झोपेला प्रोत्साहन देऊ शकते, फोकस सुधारू शकतो आणि एकूण मूड सुधारू शकतो. योग शरीर जागरूकतेची भावना विकसित करतो आणि व्यक्तींना त्यांचं श्वास हालचालींशी जोडण्यास शिकवतो. हा सर्वांगीण दृष्टिकोन स्वतःची सखोल समज आणि कल्याणाची अधिक जाणीव निर्माण करतो. योगात समर्पण आणि सातत्यपूर्ण सराव आवश्यक आहे. कालांतराने ते स्वयंशिस्त आणि सिद्धीची भावना वाढवतं. वैयक्तिक वाढीसाठी आणि आत्मशोधासाठी हे एक शक्तिशाली साधन देखील असू शकते, असे महत्त्व सांगून अधिक माहितीसाठी अभ्यास करावा असं आवाहन केलंय. यंदाच्या आंतरराष्ट्रीय योग दिनाची थीम महिला सक्षमीकरणासाठी योग अशी आहे. यामध्ये महिलांचे शारीरिक आणि मानसिक आरोग्य कशा प्रकारे संतुलित राखलं जाईल याविषयीच्या माहितीवर भर दिला जाईल. आंतरराष्ट्रीय योग दिन 2024 हा दिवस साजरा करण्यासाठी आणि योगाच्या सरावाबद्दल जागरूकता वाढवण्यासाठी tala महाविद्यालयात आंतरराष्ट्रीय योग दिनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य श्री दिलीप ढाकणे, वरिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर नानासाहेब यादव, प्राध्यापक दत्ता कुंटेवाड, प्राध्यापक पाटील NC, कनिष्ठ आणि वरिष्ठ महाविद्यालयाचे प्राध्यापक, प्राध्यापकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते.
ताडासनाचे फायदे. सर्वात पहिला फायदा, याच्यामुळे आपली उंची वाढते. दुसरा फायदा, आपली एकाग्रता वाढते. तिसरा, पायाचे, हाताचे व पाठीचे स्नायू बळकट होतात. आणि हे आसन कमीत कमी 5 वेळा करायचं आहे.
12 सूर्यनमस्कार आपण केलेच पाहिजे, ज्यामुळं शारीरिकदृष्ट्या तुम्ही मजबूत व्हाल, मानसिकदृष्ट्या कणखर बनाल आणि आपला आत्मिक विकास होईल. ही जे आंतरराष्ट्रीय योगा दिन जो जगामध्ये साजरा केला जातो, भारतीय संस्कृतीचा हा वारसा आहे.
याचे फायदे प्रचंड प्रमाणात आहेत. दर दिवशी मोजून तुम्ही जर 12 सूर्यनमस्कार केले तर भविष्य काळामध्ये तुम्हाला कोणताच रोग होणार नाही. अत्यंत निरोगी आयुष्य तुम्ही जगू शकाल. आणि दररोज की अत्यंत उत्साहानं कोणतंही काम करा, की असं म्हणतात की हेल्थ is wealth, शरीर ही संपदा. मग त्यासाठी आपण आपल्या शरीराकडे सुद्धा लक्ष देणे गरजेचं आहे.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, Satya police times.